महाराष्ट्रातून सध्या मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्रातील बारामती इथं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं विमान कोसळलंय आणि या अपघातातून एक भयानक दृश्य समोर आलंय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं निधन झालंय, ज्यामुळे आता संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. तसेच या भयानक अपघाताच्या फक्त 23 मिनिटं आधी Ajit Pawar यांच्या एक्स हँडलवरून एक पोस्ट करण्यात आली होती, जी आता चर्चेत आहे, ज्यामध्ये त्यांनी महान स्वातंत्र्य सैनिक, स्वराज्याचे प्रणेते आणि पंजाब केसरी लाला लजपत राय यांना त्यांच्या जयंतीनिमित्त श्रद्धांजली वाहिली होती. आणि आता Ajit Pawar यांच्या निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसलाय. त्यांनी या पोस्टमध्ये लिहिलंय, लाला लजपत राय यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण केलं. त्यांची देशभक्ती आपल्याला नेहमीच प्रेरणा दिली. या पोस्टनंतर 23 मिनिटांनी हा अपघात झाला, ज्यामध्ये उपमुख्यमंत्र्यांसह विमानातील सर्वांचा मृत्यू झाला. पोलीस, रुग्णवाहिका आणि स्थानिक वैद्यकीय पथके मदत देण्यासाठी घटनास्थळी पोहोचली, परंतु तोपर्यंत ही दुर्दैवी घटना घडली होती. अधिकाऱ्याचं म्हणणं आहे की विमान अपघात तांत्रिक बिघाडामुळे झाला की लँडिंग प्रक्रियेतील चुकीमुळं हे अद्याप निश्चित झालेलं नाहीये.